नमस्कार मित्रांनो, मी विशाल सोनवणे. तर मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू झालेली आहे. तर वयोश्री योजना कोणाला भेटणार आहे, त्याच्यासाठी लागणारी कागदपत्रे, सोबतच हा फॉर्म कुठे भरायचा आहे, ऑनलाईन भरायचा आहे किंवा ऑफलाईन भरायचा आहे, याची सर्व माहिती आपण लगेचच्या लगे 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर माहिती आवडली तर नक्कीच तुमच्या आणि माझ्या, आपल्या सर्वांच्या मराठी माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. तर चला, कोणत्याही क्षणाची वाट न बघता सुरू करूयात आपल्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेला. तर एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या व्यक्तीचे वय 65 वर्ष आहे किंवा 65 वर्षापेक्षा जास्त वय आहे, अशा ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये जी त्यांची सध्याची परिस्थिती असते, ते जे जीवन जगत असतात, सोबतच त्यांच्या वयोमानाने येणारे त्यांना आजार, सोबतच म्हणू शकता अपंगत्व, अशक्तपणा, या सर्व गोष्टींवर उपाययोजना करण्यासाठी शासनाने त्यांच्यासाठी साधने आणि उपकरणे यांच्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या व्यक्तीचे वय 65 वर्ष आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त वय आहे, अशाच व्यक्तींसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे. त्या वयोश्री योजनेमध्ये काय काय त्यांना याचा लाभ भेटणार आहे, सोबतच मुख्यमंत्री वयोश्री योजनेचं उद्दिष्ट काय आहे, कशामुळे सुरू केलेले आहे, ते सुद्धा बघून घेऊयात. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेचं एकच उद्दिष्ट आहे की जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचे जे मनस्वास्थ्य केंद्र, सोबतच उपचार केंद्र यांच्याद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केलेली आहे. ते एक गोष्ट लक्षात घ्या, जे वयस्कर व्यक्ती आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक म्हणू शकता, त्यांचं जे आरोग्य आहे, सोबत त्यांना जे उपचार दिले जाणार आहेत ते पूर्णपणे मुख्यमंत्री वयोश्री योजनेमधून त्यांना पूर्णपणे जो निधी दिला जाणार आहे त्याच्यातून त्यांना पूर्णपणे त्यांचं स्वास्थ्य, सोबतच उपचार याच्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे ज्यांचे वय 65 वर्ष असू द्या किंवा 65 वर्षापेक्षा जास्त असू द्या, तुम्हाला या योजनेचा 100% लाभ भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्व कागदपत्रे आताच्या आता काढून घ्या, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरायला जाणार आहोत त्यावेळेस तुम्हाला जास्त कागदपत्रांची गरज लागणार नाही आणि एका दिवसामध्ये तुमचा फॉर्म भरून सुद्धा होऊन जाईल. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा GR आलेला आहे, त्याच्यामध्ये शासनाने निर्णय काय घेतलेला आहे ते बघून घेऊयात. तर राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवन सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांच्या वयोमानाने येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक अशी सहाय्यक साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योग्य उपचार केंद्र यांच्याद्वारे त्यांचे स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यात येणार आहे. म्हणजेच मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे.
ते एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला मी पहिल्यांदा सांगत आहे की ज्यांचं वय वर्ष 65 आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे अशांनाच ही योजना आहे. कारण त्यांच्यामध्ये आरोग्याचे प्रॉब्लेम सोबतच अपंगत्व, अशक्तपणा येतच असतो. वयानुसार त्यांना या गोष्टी येणं साहजिकच आहे. त्याच्यामुळे शासनाने मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केलेली आहे. त्याचा फायदा, त्याचा लाभ तुम्ही 100% घेतला पाहिजे. त्याच्याच पुढे बघू शकता मुख्यमंत्री वयोश्री योजना. तर योजनेचं नावच आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे ध्येय व उद्दिष्ट काय आहे? तर राज्यातील 65 वय वर्ष व त्यावरील जास्त वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काय होतं, 65 वर्ष वय असणारी व्यक्ती किंवा 65 वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या व्यक्तीला वयोमानाने अपंगत्व येऊ शकतं किंवा अशक्तपणा तर येतो 100%. यावर उपाययोजना करण्यासाठी शासनाने काय केलेलं आहे, जे त्यांना आजारपणामध्ये जशा गोळ्या लागतात, सोबतच तुम्हाला सगळ्या गोष्टी माहितीच आहेत, साधने उपकरणे लागत असतात. त्याच्यासाठी जर त्यांच्याकडे निधी नसेल तर त्यांनी 100% हा अर्ज केला पाहिजे, कारण शासनाच्याद्वारे मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केलेली आहे. आता या उपचारामध्ये यांना पैसे किती भेटणार आहेत ते बघून घेऊयात. तो योग्य उपचारामध्ये केंद्र शासनाद्वारे सोबतच केंद्राद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी सोबतच प्रशिक्षण करता एक वेळी एक रकमे रुपये 3000 रुपये पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न असलेल्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. म्हणजेच तुम्हाला हे पैसे कसे भेटणार आहेत ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर टोटल रक्कम आहे 3000 रुपये दिले जाणार आहेत. आता हे 3000 रुपये कसे दिले जाणार आहेत, तर तुमचं ज्या अकाउंटला, ज्या बँकेच्या खात्याला आधार कार्ड लिंक आहे, जसं लाडकी बहीण योजनेचं होतं अगदी त्याच पद्धतीने आहे. DBTच्याद्वारे तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. त्याच्यामुळे मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा फॉर्म नक्कीच भरा. तर निधी वितरण कशा पद्धतीने होणार आहे ते सुद्धा बघून घेऊयात. तर राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. सोबतच दुसरा जो पॉईंट आहे, थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे 3000 रुपयेच्या मर्यादेत निधी वितरण करण्यात येईल. आता शिबिराचं नियोजन आयोजन कसं करण्यात येणार आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. आता ही पूर्णपणे मुख्यमंत्री वयोश्री योजना महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात येणार आहे. याच्यामध्ये DBTद्वारे तुम्हाला 3000 रुपये दिले जाणार आहेत. DBTद्वारे म्हणजेच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल तुमचं, त्याच खात्यावरती पैसे येणार आहेत. सोबतच तुम्हाला शिबिरसुद्धा करण्यात येणार आहेत. आता या शिबिरमध्ये कुठे केले जाणार आहे आणि काय काय दिले जाणार आहे ते सुद्धा बघून घेऊयात. बघू शकता, शिबिराचे आयोजन करणे सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणाचे जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहे. तुम्हाला तर माहिती, तुमच्या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र असणार आहे, जरी नसेल तर तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी तर 100% असणार आहे आणि जरी तालुक्याच्या नसेल, तुम्हाला माहीत नसेल, जरी जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा पूर्णपणे हे शिबिर घेतले जाणार आहे. सोबतच माझे कुटुंब माझी जबाबदारी या अभियानांतर्गत ज्येष्ठ नागरिकांची सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यासुद्धा येणार आहे. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत या विभागाच्या सर्वेक्षणासोबत तुम्हाला पूर्णपणे लाभ दिला जाणार आहे. जरी तुम्ही उपकेंद्रात गेला नाहीत, आरोग्य केंद्रात गेला नाहीत, तरी पण तुमच्या घरी येऊन सुद्धा तुमचं शिबिर आयोजन केलं जाणार आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा फॉर्म तुम्ही 100% भरा. त्याच्याच पुढे बघू शकता, मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये जे पात्र ठरणारी व्यक्ती आहे, जे लाभार्थी आहेत, त्यांच्यामध्ये पात्रतेचे निकष काय राहणार आहेत ते सुद्धा बघून घेऊयात. तर सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, सोबतच अखेरपर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण केले असावात, असे नागरिक पात्र समजण्यात येतील. तर एक गोष्ट लक्षात घ्या, जे लाभार्थी आहेत ते महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असले पाहिजे, सोबतच त्यांचे 65 वर्ष पूर्ण केलेले असले पाहिजेत. तुम्हाला तर सांगितलं, 65 वर्ष तुमचं वय असावं लागणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त असलं तरी पण चालणार आहे. ज्या व्यक्तींचे वय 65 वर्ष किंवा त्यामधून अधिक जास्त आहे त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे आधार कार्ड असणे 100% आवश्यक आहे. जर आधार कार्ड नसेल तर तुम्ही आधार कार्डला अर्ज केलेली जी पोचपावती असते ती जरी असेल तरी पण चालणार आहे. सोबतच एक गोष्ट लक्षात घ्या, जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळखपत्र दस्तऐवज असतील तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकारलं जाईल. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्याकडे जरी आधार कार्ड नसेल, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरायला जाचाल त्यावेळेस आधार कार्ड नसलं तरी पण तुमचं मतदान कार्ड असू द्या किंवा रेशन कार्ड जरी असलं तरी पण तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्याच्याच खाली बघू शकता, लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडूनच प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजनेअंतर्गत सुद्धा देण्यात येणार आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, लय जास्त तुम्हाला लोड घ्यायची गरज नाही. तुमचं 65 वय वर्ष आहे किंवा जास्त आहे, तुमच्याकडे रेशन कार्ड आहे किंवा आधार कार्ड असेल तर तुम्ही या योजनेचा फॉर्म 100% भरा. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी लागणारी कागदपत्रे बघून घेऊयात. आता हे कागदपत्र असणे 100% गरजेचं आहे. आता काय काय आहे, आधार कार्ड तुमच्याकडे असणारच आहे किंवा त्याच्याऐवजी मतदान कार्ड तर प्रत्येक घरामध्ये प्रत्येक नागरिकाला असतंच. तर आधार कार्ड किंवा त्याच्याऐवजी मतदान कार्ड असलं तरी पण चालू शकणार आहे. आता जे दुसरं कागदपत्र लागणार आहे ते म्हणजे तुमचं बँकेचं खातं. तर राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुक झेरॉक्स, म्हणजे तुमचं जे खातं आहे हे राष्ट्रीय खातं असलं पाहिजे. तर राष्ट्रीय खातं म्हणजे कोणतं, बँक ऑफ महाराष्ट्र जरी असलं किंवा SBI कोणते जरी असू द्या तरी पण तुमच्यापाशी खातं असणं गरजेचं आहे.
पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, आपल्यापाशी जे बारीक फोटो असतो ते आपण फॉर्मवर चिटकवतो, ते दोन फोटो लागणार आहे. आता स्वघोषणापत्र म्हणजेच तुम्हाला तिथं काय करायचं आहे, तुम्ही खरंच 65 वर्षाचे व्यक्ती आहात किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहात हे लिहून द्यायचं आहे. त्याच्यासाठी स्वघोषणापत्र जिथं तुम्ही फॉर्म भरायला जाणार आहे ते तुम्हाला देतील. घेऊन जायचं आहे काय? आधार कार्ड, बँकेचं पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वघोषणापत्र ते देणार आहेत. आणि शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. जरी रेशन कार्ड घेऊन गेला तरी टेन्शन घ्यायची काही गरज नाही. माझ्या अंदाजे रेशन कार्ड नक्की घेऊन जा, पिवळे किंवा केसरी असेल तर. तर ही झाली आपली मुख्यमंत्री वयोश्री योजना. जरी तुम्हाला याच्यामध्ये काय अडचण येत असेल तर मला कमेंटद्वारे सांगा, मी नक्कीच तुमची कमेंट वाचून तुम्हाला उत्तर देण्याचं.